नमस्कार मित्रांनो, थोडं बाहेरच्या साईडला आलो आहे मी. आता हे बघू शकताय सागरेश्वर देवस्थान आहे. इकडं बघितलं तर हे सागरेश्वर देवस्थान आहे. आणि मागच्या वर्षी तुम्हाला दाखवतो की एका संस्थेने इथं झाडं लावलेली होती, त्याची अवस्था तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे झाडं बिडं व्यवस्थित लावली आहेत. तिथं बघितलं तुम्ही बघा, इथं झूम करून दाखवतो. बघा, ही पाण्याची टाकी वगैरे तिथून पाईपलाईन वगैरे केलेली आहे. आता ही पाईपलाईन बघा, ही साईडनं कुंपणाच्या पाईपलाईन नेलेली आहे. तर नियोजन मस्त केलेलं आहे त्याने. फक्त आता त्यातल्या त्रुटी तुम्हाला सांगतो की नक्की काय झाले. आता हे बघा, इथं झाडच नाही. आता हे एक झाड दिसतंय तुम्हाला, इकडं झाड नाही. हे बघा, ह्याच्यात झाड नाही, तिकडं झाड नाही, इथं पण झाड नाही. हे बघा इकडं, म्हणजे कदाचित कदाचित काय झालं असेल की ती झाडं उन्हाळ्याच्या वेळी मरून गेली असतील किंवा पाणी मिळालं नसेल तसं. तर माझं एक सांगणं आहे सगळ्यांना की झाडं जर तुम्हाला लावायची असतील दहा लावा. आता इथं जवळजवळ एक तीन चारशे झाडं लावलेली दिसत आहेत, त्यातली जवळजवळ एक दहा ते वीस झाडंच जिवंत असतील. तुम्हाला जर झाडं लावायची असेल तर एक दहा लावा, पण ती जगवायची जबाबदारी तुम्ही घ्या. दहाचे दहा झाडं जम जगली पाहिजेत. तर आपण सुद्धा काय करणार आहे, पंधरा जून नंतर झाडं लावणार आहे. शंभर झाडांचं आपलं टार्गेट आहे आणि शंभर झाडामधले शंभर झाडं कशी जगवता येईल याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर पुढच्या आठवड्यात त्याच्यासाठी आपण खड्डे मारायला जाणार आहोत. तेवढं काय झालं, लवकर लावायची होती, आता पाऊस यायला लागला आहे बघा, लवकर लावायची होती, पण काय तांत्रिक अडचणीमुळे ते झाडं यायला उशीर होणार आहे. पंधरा तारखेनंतर ते झाडं देतो म्हणलेत, मग ते झाडं आपण लावणार आहे. तर आज पर्यावरण संवर्धन आहे. पर्यावरण संवर्धन दिन म्हणजे काय, म्हणजे पर्यावरण म्हणजे काय की आपल्याला जगायला आवश्यक किंवा हा जो निसर्ग आहे त्यात पाणी आहे, आपल्याला जगायला आवश्यक असणारे पाणी असेल, हवा असेल, ह्या गोष्टींनी मिळून तयार झालेलं हे पर्यावरण आहे. मग त्यात झाडे येतात, झुडपे येतात, नद्या, नाले, ओढे सगळे येतात. आणि याला जगवण्याची किंवा याला जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपल्या माणसांची आहे. याच्यामध्ये कचरा करता कामा नये. काय होतंय, ज्यांच्या डोक्यात कचरा आहे ते असं मग हे असं प्रकार केलेलं आहे बघा. हे बघा, हे असं मोडून टाकणार, त्यातली झाडं मोडणार. हे ज्याच्या डोक्यात कचरा आहे तेच लोक असे करू शकतात. तर असं करू नका. तुम्हाला जर लावायचे होत नसेल तर मोडू नका, विस्कटू नका. दुसरं लावताय ते तर जगवायचा प्रयत्न करा किंवा त्याचं नुकसान तरी करू नका. तर पर्यावरण संवर्धन दिन म्हणजे पर्यावरणाचं आपल्याला संरक्षण करायचं आहे. मग त्यासाठी तुम्ही नदीत कचरा टाकू नका, प्लास्टिकचा वापर टाळा, आपल्या आजूबाजूला कचरा टाकू नका किंवा इवन नाल्यामध्ये टाकू नका, कारण पावसाचं पाणी त्यातनं गेलं तर तेच आपल्या ओढ्याद्वारे नदीमध्ये जात असते. मग नदीतल्या माशांना वगैरे किंवा नदीत जे कीटक कीड प्राणी जे व, व असतात त्यांना पण त्याचा त्रास होतो. मग आपल्या जेवणात जर प्लॅस्टिक गेलं तर आपल्याला कॅन्सर होतो, तसं त्यांनासुद्धा तो त्रास होतात, ते मृत पावतात. किंवा वेगवेगळ्या कारखान्यातून सोडली जाणारी प्रदूषण करणारी पाणी आहे जे नदीत सोडलं जातं त्याच्यावर सुद्धा प्रतिबंध शासनानं स्ट्रिक्ट केलं पाहिजे. चार पैसे घेऊन तुम्ही कुठल्याही गोष्टींना पर्यावरणाचे परवाने उघड देत असता, तर तसं न करता जरा स्ट्रिक्ट व्हा, कारण ह्या गोष्टी आपल्या जीवावर यायला लागलेत. त्यासाठी पर्यावरण दिवस संरक्षण दिन हा नुसता साजरा न करता तर तो गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. तर बरेच दिवस झालं मी इकडून जात होतो, जरा म्हण बघूया म्हणले एक वर्ष झालं झाडाची अवस्था काय आहे, तर थोडी झाडं लावा. आपण पंधरा जून नंतर करणार आहोत. ज्यांना कोणाला सहभाग व्हायचा आहे त्यांनी आमच्या आसद गावी येऊ शकता आणि किंवा माझ्या नंबर आहे त्याच्यावर तुम्ही नोंद करू शकता. ज्यांना झाडं लावण्यासाठी इच्छुक आहे त्यांनी तिथं मेहनत करायला किंवा कार्य करण्यासाठी तुम्ही तिथं येऊ शकता. तर पुन्हा एकदा तुम्हाला पर्यावरण संरक्षण दिनाच्या शुभेच्छा. आणि माणसांनो, डोक्यातला कचरा घाण काढा आणि पर्यावरणातला सुद्धा कचरा घाण का बाहेर काढा, कारण पर्यावरण आणि डोकं चांगलं असेल तर आयुष्य सुखकर झाल्याशिवाय राहणार नाही. थांबूया आता, धन्यवाद.